दंडोत प्रणाम. स्थान दर्शन या सदरामध्ये आज आपण श्री क्षेत्र करंजखेड, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर येथील स्थान पोथी अनुक्रमांक एकशे बावन्न मधील स्थान वंदन करत आहोत. या स्थानाला जाण्याचा मार्ग करंजखेड हे गाव सिल्लोड चाळीसगाव मार्गावर सिल्लोडहून बेचाळीस किलोमीटर अंतरावर, चाळीसगावहून एकावन्न किलोमीटर अंतरावर, चारनेरहून घाटनांद्रा मार्गे एकतीस किलोमीटर अंतरावर आहे. चारनेरहून लोहगाव टाकळी अंतूर नेवापूर मार्गे सोळा किलोमीटर अंतरावर आहे आणि कन्नडहून करंजखेड अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे.
सध्या कन्नडला थांबलोय आणि चारनेरला आपण निघालेलो आहे. पहा इथून श्री क्षेत्र करंजखेड या ठिकाणी निघालेलो आहे आणि या ठिकाणी गवताळा जे आउटरम घाट आहे, अभयारण्य आहे, ते लागलेलं आहे आणि इथून आपण या जंगलातूनच प्रवास आपण करणार आहे. आउटरम घाट मागे पूर्णपणे हा जंगल आहे. आपण आता श्री क्षेत्र करंजखेड येथील स्थानावरती आलेलो आहे. समोर आपल्याला स्थान दिसत आहे, आपण आता तिकडे जात आहोत. दंडोत प्रणाम.
स्थानांची माहिती. एक, अवस्थान स्थान. हे स्थान करंजखेड गावच्या पश्चिम विभागी जुन्या बाजारपेठेत उत्तराभिमुख देवळात आहे. सर्वज्ञांच्या वेळी येथे बाजारपेठ होती. या ठिकाणी पानुनायकांचे दुसरे घर होते. येथील लीळा आपण येथील संत महंताकडून श्रवण करणार आहोत.
दंडवत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा Pawar guruji महानुभाव पंथ स्थान दर्शन या सदरामध्ये आज श्री क्षेत्र करंजखेड या स्थानावरती आलेलो आहोत. या स्थानाची लीळा आपण आदरणीय महंत परमपूज्य श्री बांधकर बाबा दर्यापूरकर या ठिकाणी आहेत. मी मागच्याही वेळेस या ठिकाणी आलेलो होतो, पण बाबांची आमची भेट झालेली नव्हती आणि म्हणून मी या ठिकाणी पुन्हा आलेलो आहे. सर्व सद्भक्तांनो, हेही याही स्थानावरती मी आलेलो होतो, पण आता आपल्याला माहीतच आहे, हा मागच्या चॅनलमध्ये व्हिडिओ असल्यामुळे मी पुन्हा या स्थानावरती आलेलो आहे. आदरणीय बाबांना मी विनंती करत आहे, या स्थानाची माहिती तथा लीळा आम्हाला निरूपण करावी.
वंदो चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्य नटनागरा द्वयकरा विघ्नानि दोषारा मंदे जड जीव तारुणीवरा कृता कृताई धरा दातारा करुणांकरा वरमते द्यावे भोगुरजरा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. स्वामी चारणेरहून करंजखेड येथे आले. आल्यानंतर इथे देवमळी नाव नावाचे एक शेत आहे, तिथे थांबले. मग थांबल्यानंतर बाईसाला म्हणे आपल्याला गावात बिराडासाठी जागा पाहून या. मग आल्यानंतर बाईसाना गावात विचारपूस केली, बा आम्हाला इथे राहण्यासाठी एखादं घर भेटेन का? मग ते म्हणे एक पाणू नायकाचे घर आहे, ते तुम्ही मागा. मग बाईसा त्यांच्या घरी गेल्या. गेल्यानंतर त्यांना म्हणे बा तुमचे जे रिकामे घर आहे ते आमच्या स्वामींसाठी द्या. मग ते म्हणे बा तिथे देवता देवताचे वास्तव्य आहे. मग ते मग बाईसा म्हणे बा तिथे आमच्या स्वामीच्या ठिकाणी देवता काही करत नाही बा, तुम्ही द्या. मग त्यांना दिल्यानंतर चाबी घेतली, दुपारची भिक्षा केली. मग तिथे गेले, दुपारचं जेवण पूजा अवसर, दुपारची आरती, जेवण, विश्रांती झाली. झाल्यानंतर मग स्वामी गावात आले. आल्यानंतर स्वामी येतच ती देवता होती ती चालल्या गेली. मग स्वामी म्हणत भक्तजन म्हणे बा इथली देवता कुठे गेली बा? मग स्वामी म्हणे काही बिराडा बिराड असे आपल्या बिराड यायचं मै माहिती झालं बा, तिनं तिथं बिराड उचलून चालल्या गेली. मग स्वामीने इथे दोन महिने वास्तव्य केले, दोन महिने. मग बाईसा दररोज त्यांच्या घरी भिक्षाला जात जात असताना मग दररोज गप्पा गोष्टी चालत. मग त्यांच्या ते म्हणे बा तुमचे घरधनी काही दिसत नाही. ते म्हणे बा तीन वर्षापासून ते वातानी एका ठिकाणी काडी कोडी काडीमोडी करून एका घ दोन पायथ्याला शेगड्या, दोन उश्याला एक मद्दी, एकावर एक अंगारके, उपरणं, पासुडी, घोंगडी असे करून पडेले बा. मग स्वामी बाईसा म्हणे तुम्ही आमच्या स्वामीच्या दर्शनाला घेऊन या. मग ठीक. मग त्यांना घरी सांगितल्यानंतर ते म्हणे बा असे असे स्वामी इथे दोन महिने कोणी राहत नव्हतं त्या वाड्यामध्ये, तर स्वामी राहू राहिले बा असं. मग त्यांना आश्चर्य झाले. झाल्यानंतर त्यांनी त्यांना बोलावून घेतलं. मग स्वामी म्हणतात काय नाही काही त्रास असे? ते मी वातानी तीन वर्षापासून पडेले बा, दोन पायथ्याला शेगड्या, दोन उशाला एक मध्ये, एकावर एक अंगारके, उपरणं, पासुडी, घोंगडी. मग स्वामींनी विचारल्यानंतर मग त्यांनी सांगितले स्वामी काय ना काही त्रास असे का? मग ते म्हणे बा मला वाताचा त्रास आहे. मग म्हणे एक शेगडी कमी करा, एक अंगारकं कमी करा, एक पासोडी कमी करा, एक घोंगडी कमी करा. मग स्वामीला स्वामी मग ते पानू नाईक म्हणता बा जी जी मला त्रास होईल, मग त्रास झाला तर उजूक घ्या बा, आम्ही सांगतो तेवढं करा. मग ठीक आहे बा. मग स्वामीचे दर्शन घेतले, उजूक त्याला जसं गु कुंडळून उजूक घरी गेले. गेल्यानंतर त्याला तीन वर्ष म्हणजे झोप काय ही माहिती नव्हती. मग स्वामीचे दर्शन झाल्यानंतर त्याला झोप आली. मग आल्यानंतर सकाळी उठला, मग बाईला म्हणे आपल्याला स्वामीच्या दर्शनाला जायचं आहे. उजूक आणलं त्याला गुंडाळून. स्वामी म्हणते काय नाही को काही त्रास असे, सुखी निद्रा आली म्हणजे मला शांत झोप आली. म्हणून मग आज एक शेगडी कमी करा, एक अंगारका, एक उपरणं, एक पासुडी, एक घोंगडी. मग उजूक पुन्हा म्हणे स्वामी जी जी मला त्रास होईल. मग स्वामी म्हणतात त्रास झाला तर उजूक घ्यावा. म्हणजे ठीक आहे बा. मग उजूक दर्शन घेतले, बसले स्वामीजवळ. नंतर घरी गेले. गेल्यानंतर तसं केल्यानंतर त्याचे ती तीन वर्षाचे तीन दिवसात स्वामींनी त्याच्या अंगावरचे कपडे शेगड्या कमी केल्या. केल्यानंतर मग स्वामींनी त्यांना विचारलं, स्वामी काय आता पानू नाईक म्हणे काही त्रास असेल? म्हणजे माझा त्रास तर काही नाही बा, सुखी निद्रा येते, तब्येत बी चांगली झाली. मग स्वामी म्हणतात बा तुम्हाला काय आवडतं अन्न? ते म्हणे उडदाचे अन्न आवडते पण वातल राहते बा, ते त्रास देतं. मग स्वामी म्हणते बा हे इथे दही आणि दही वड्याचे उपहार करून आणा बा मुख्य, बाकीचं काय पदार्थ करायचं ते तुम्ही करा, पण दही आणि वडे. मग ठीक आहे, घरी गेला. गेल्यानंतर मग बाईला सांगितलं म्हणजे स्वामीसाठी आपल्याला एक उपहार बनवून नेणे म्हणे, काय बनवायचं ते बनवा म्हणे, पण मुख्य दही आणि वडे बनवून आणा. म्हणजे ठीक आहे. मग स्वामींनी सांगितल्याप्रमाणे त्यानं घरी सांगितले, ते स्वयंपाक बनवून आणला. स्वामीची इथे पूजा अवसर आरती झाली. झाल्यानंतर मग ते म्हणे बा आम्हाला त्यांना जुन्या तांदळाचा भात बनवून आणला होता, त्यांच्या ताटात तोच ठेवला. स्वामींनी सांगितलं बा सगळ्याला पंक्तीभेद करू नका, आमच्या बाकीच्या पात्रावर जेवढं पदार्थ वाढले तेवढे त्यांच्या पदा ताटामध्ये पदार्थ ठेवा. ते म्हणे जे नाही नाही जी जी त्याला त्रास होईल. मग ते म्हणे आम्ही सांगतो तेवढं ऐका. मग त्यांना वाढलं, त्याला वाढल्यानंतर मग स्वामीबरोबर जेवण केलं. जेवण करताना स्वामी त्यांच्या ताटातून त्याच्या ताटात पोटभर जेवण केलं. मग स्वामी बसले. बसल्यानंतर जसं स्वामींना म्हणे बा आता दंडवत केला, घरी गेले. गेल्यानंतर मग स्वामी म्हणतात, घरी गेल्यानंतर बैला म्हणे मला रातचा त्रास होईल बा, तर वीस तुलवून पोटभर जेवण म्हणजे तीन वर्ष त्याला अन्न काहीच माहिती नव्हतं. मग म्हणे ठीक आहे. मग मध्यरात्री झोपल्यानंतर त्याला आणखीन भूक लागली. बाईला उठलं, बाईला वाटलं काही त्रास होता असं. नाही नाही मला भूक लागली म्हणे, काही असं दुपारचे वडे तूप ते घेऊन या. मग आणल्यानंतर त्यांनी जेवण केलं, पाणी पाणी घेतलं. पाणी घेतल्यानंतर झोपले. झोपल्यानंतर शांत झोपले. सकाळी उठले, उजूक देवाचे आंघोळ पिंघोळ करून स्वामीचे दर्शनाला आले. स्वामी म्हणतात काय नाही काही त्रास, सुखी निद्रा आली, तब्येत बी चांगली झाली. असं स्वामींनी त्याला तीन वर्षाचा वाद तीन दिवसात नाहीसा केला.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री चक्रधर. बाबा, इथे किती स्थान आहेत आता?
इथं चार आहे.
चार.
एक देवमळी म्हणून एक आहे, हां मेन हे स्थान आहे.
हा,
मग ते मर्दाना मादन आहे आणि एक ते विहरण स्थान.
तिकडेच आहे का? त्याच रस्त्यात?
हा हा.
बर बर.
आदरणीय बाबांनी मला प्रसाद रूपाने दिलेला आहे, तेही मी स्वीकार करत आहे. पण सर्व सद्भक्तांनो, मी सर्व स्थानावर जातो, स्वीकार करतो, पण तुम्ही पाहिलेलं आहे जे जे काही स्वीकार केलेलं आहे ते मी पुन्हा मंदिराचे जे काही इथं सद्भक्त आहे, आचार्य आहेत, पुजारी आहेत, साधू संत आहे, मी त्यांनाच अर्पण करत असतो. सर्वाज्ञ श्री चक्रधर स्वामी तुम्ही दिलेलं. बाबाने हेही सांगितले, गुरुजी इथे काही स्थान आहेत तेही तुम्हाला दाखवतो आणि तुमच्या बरोबर मी येतो. चलणार ना बाबा? आता कुठे जाणार आहे आपण?
देवमळी.
देवमळी स्थानाकडे आपण जाणार आहोत. इथून हा कच्चा रस्ता आहे स्थानाकडे जात असताना. मी आलोय आता जे शेतातील स्थान आहे ते वंदन करण्यासाठी. या साईडला आपल्याला दिसत आहे.
स्थान क्रमांक तीन आसनस्थान. हे स्थान करंजखेड गावच्या पूर्वेस दोन फरलांगा अंतरावर देवमळी शेताजवळ नेवपूर रस्त्याच्या उत्तर बाजूला पूर्वाभिमुख देवळात आहे. सर्वज्ञांचे वेळी येथे वडाचे झाड होते, त्या झाडाखालील हे स्थान होय. या स्थानाची लीळा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू चारनेरहून आल्यावर प्रथम त्यांना येथील वडाच्या झाडाखाली आसन झाले. मग त्यांनी येथून बाईसांना गावामध्ये बिऱ्हाड पाहण्यासाठी पाठवले. पूर्वार्ध लीळा चारशे अडोतीस स्थानपोथी.
आपण आज श्री क्षेत्र करंजखेड या ठिकाणी आलोय आणि जे शेतातील आसन स्थान तीन नंबरचं आहे हे देखील स्थान वंदन करण्यासाठी मी आलोय आणि आपल्या सर्व सद्भक्तांना याही स्थानाचं दर्शन घडावं म्हणून मी या ठिकाणी आलोय.
स्थान गावापासून साधारण किती अंतर आहे बाबा?
एक किलोमीटर आहे.
हा, साधारण एक एक ते अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती आहे, गावाच्या बाहेर आहे, कच्चा रस्ता आहे आणि समोर इकडे शेती आहे. पहा, या साईडला शेती दिसते नी?
हा,
इकडे शेती आहे, इकडे शेती आहे. हे नव्याने बांधलं का? किती वर्ष झाले? हो का, बर बर बर. या ठिकाणी एक सभा मंडप देखील बांधलेला आहे पहा. क्षेत्र करंजखेड येथील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं शेतातील जे काही पवित्र स्थान आहे, ज्या ठिकाणी इथे पहिलं वडाचं झाड होतं, तेथील जे काही स्थान आहे आपण सध्या वंदन करत आहोत. करंजखेड येथील एक शेतातील जे काही स्थान आहे तिकडे आपण चाललेलो, बाबा गेलेले आहेत तिकडे, प्रत्यक्ष स्थान वंदन करूया आपण.
स्थान क्रमांक चार, विहरण स्थान. हे स्थान करंजखेड गावच्या उत्तरेस एक फरलांग अंतरावर पूर्णा नदीच्या पलीकडे रामेश्वर मंदिराच्या ईशान्येस पूर्वाभिमुख देवळात शेतात आहे. या स्थानाची लीळा पाठक त्यागू परिहासू पूर्वार्ध लीळा चारशे एकोणपन्नास स्थानपोथी.
जे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं विहरण स्थान, स्थान क्रमांक चार मधले जे स्थान आहे ते आपण वंदन करण्यासाठी आलेलो आहोत.
सर्व सद्भक्तांनो, सांगायला मला आनंद होत आहे. जवळपास दोन तीन वर्षापूर्वी मी याही स्थानाला आलो होतो. पाऊस पडत होता, सगळीकडे हिरवीगार शेती होती आणि त्या पावसातून चिखलातून मी या स्थानावर आलेलो होतो. आणि आज देखील सर्वज्ञांच्या कृपेने, आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे याही स्थानावरती मी आलेलो आहे. स्थान वंदन केलेले आहे. माझ्याबरोबर येथील बाबा देखील आहेत आणि परमेश्वराला हीच विनंती करत आहे की याही स्थानाचं स्थान वंदन दर्शन सर्वांना घडावं हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करत आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. माझ्याबरोबर आदरणीय परमपूज्य बांधकर बाबा दर्यापूरकर आहेत आणि त्यांचा देखील प्रचंड उत्साह आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अशा वेगवेगळ्या ठिकाणी साधू संत महंत हे माझ्या मदतीला येतात. बाबांना सांगितल्याबरोबर बाबा लगेच तयार झाले. बाबा, कसं वाटलं तुम्हाला आज?
छान वाटलं.
हां, बाबा देखील आनंदी आहे. आणि आम्ही आता दुसऱ्या स्थानावर जाणार आहोत. कुठल्या स्थानावर बाबा?
सीतारानंद नामकरण, शेंद्राळे तळी.
शेंदूर. हां, शेंदूर आळे तळे, आम्ही तिकडे जात आहोत.